ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
आपली चेतना ती कशी वाढवता येईल?
हम्म, इंटरेस्टिंग विषय आहे.
हो ना. आपल्याकडे यासाठी श्रीमाताजींच्या विचारांचा आधार आहे. त्यांच्या चेतना विस्तारण्याचे उपाय यातून काही महत्वाचे मुद्दे घेतले आहेत.
अच्छा.
उद्देश हा आहे की या संकल्पना आपण रोजच्या आयुष्यात कशा वापरू शकतो हे बघणं.
बरोबर.
सुरुवात करूया मग?
तर श्रीमाताजी एक पहिला मार्ग सांगतात, तो म्हणजे काय की इतरांच्या भूमिकेतून विचार करणं.
हां.
म्हणजे समजा आपल्याला कोणाचे विचार पटले नाहीत किंवा त्यांच्यामुळे त्रास झाला, तर आपण स्वतःला त्यांच्या जागी ठेवून बघायचं, ते असं का वागले असतील, काय विचार केला असेल त्यांनी, हे समजून घ्यायचा प्रयत्न करायचा.
हां. हो, हे वरवर बघायला चांगलं वाटतं, पण श्रीमाताजी इथे सावध करतात बरं का.
अच्छा.
काय म्हणतात त्या?
त्या म्हणतात, हा मार्ग थोडा धोकादायक असू शकतो.
धोकादायक कसा काय?
कारण जेव्हा आपण दुसऱ्याच्या दृष्टिकोनात जास्त शिरतो, विशेषतः जर तो नकारात्मक असेल, म्हणजे त्यांच्या काही वाईट इच्छा असतील किंवा काय म्हणतात त्याला मूर्खपणा असेल, तर त्याचा प्रभाव नकळत आपल्यावर पडू शकतो.
हं.
आपण सहानुभूती दाखवायला जातो आणि स्वतःच त्यांच्या नकारात्मकतेत अडकतो.
अरे बापरे, म्हणजे हा मार्ग तितका सुरक्षित नाही म्हणायचा.
नाही, निदान सगळ्यांसाठी नाही. काही लोक करू शकतील सहजपणे, पण धोका आहेच.
मग दुसरा मार्ग कोणता, जो जास्त सुरक्षित आहे आणि जास्त फायद्याचा पण?
हो, दुसरा मार्ग आहे आणि तो जास्त चांगला आहे असं श्रीमाताजी म्हणतात. तो अधिक बौद्धिक आहे.
बौद्धिक म्हणजे कसा?
म्हणजे असं की जेव्हा आपल्याला खूप कंटाळा येतो किंवा एखादी गोष्ट फारच दुःखदायक वाटते ना, तेव्हा आपल्या विचारांची दिशाच बदलायची.
हं. हं.
स्वतःकडे आणि परिस्थितीकडे वेगळ्या दृष्टीने बघायचं.
वेगळ्या दृष्टीनं म्हणजे नक्की काय करायचं?
विचार करायचा काळाच्या अनंततेचा आणि अवकाशाच्या विशालतेचा.
हम्म, जरा समजावून सांगाल?
म्हणजे बघा, हा भूतकाळ किती अब्जावधी वर्षांचा आहे, भविष्यकाळ तोही अनंत आहे.
हो.
या एवढ्या मोठ्या पटावर आपला आत्ताचा क्षण किंवा आपली समस्या किती लहान आहे.
अच्छा, म्हणजे वैश्विक दृष्टिकोन घ्यायचा.
अगदी. हे विश्व किती अफाट आहे, आपली पृथ्वी त्यात किती छोटी आहे आणि त्यावर आपण, आपलं अस्तित्व किती क्षणभंगुर आहे, नाही का?
हो, बरोबर. या मोठ्या चित्रात ठेवलं की आपली समस्या अगदीच
क्षुल्लक वाटते.
अगदी नगण्य. किंबहुना श्रीमाताजी म्हणतात तसं कदाचित हास्यास्पद पण वाटेल नंतर.
खरंय.
विचार करा, दहा वर्षांनी आपल्याला आठवेल तरी का की आपण या गोष्टीला एवढं महत्त्व दिलं होतं?
नाही आठवणार बहुतेक.
बरोबर. या विचाराने काय होतं, आपलं जे खुजं व्यक्तित्व आहे, म्हणजे आपली मर्यादित समज आणि आपल्या समस्यांचं लहानपण, ते एकदम स्पष्ट दिसतं.
हं, हे ऐकायला खूप प्रभावी वाटतंय. स्वतःला आणि आपल्या पृथ्वीला या अनंत विश्वाच्या संदर्भात बघणं.
हो.
याने एक प्रकारची अलिप्तता येत असेल ना मग?
अगदी. पण ही अलिप्तता म्हणजे उदासीनता नाही हा.
अच्छा.
ही शांतता देणारी अलिप्तता आहे. आपलं अस्तित्व म्हणजे अनंत काळातला एक छोटासा बिंदू आहे. हे जग आधी पण होतं, पुढे पण अनंत काळ राहणार आहे. हे जेव्हा कळतं तेव्हा आपल्या वैयक्तिक जयपराजयाचं, सुखदुःखाचं महत्त्व कमी होतं.
म्हणजे आपण त्या छोट्या गोष्टीत अडकून राहत नाही.
नेमके. त्यातून बाहेर पडतो आपण.
आणि श्रीमाताजी म्हणतात की याचा परिणाम खूप लवकर दिसतो, म्हणजे फक्त तीन मिनिटात. हे कसं शक्य आहे?
हो, त्या म्हणतात की जर हे अगदी मनापासून केलं ना, योग्य प्रकारे, तर तीव्र दुःखसुद्धा तीन मिनिटात नाहीसं होऊ शकतं.
खरं, फक्त तीन मिनिटं.
हो, कारण काय होतं, आपण त्या क्षणापुरते आपल्या त्या छोट्या मीमधून बाहेर पडतो.
हम्म.
जी आसक्ती असते, जो आपला क्षुद्र अहंकार असतो ना, जो प्रत्येक गोष्ट स्वतःभोवती फिरवतो, त्याच्या पकडीतून आपण सुटतो.
हो हो.
आपण स्वतःला त्या अनंतत्वात विलीन झाल्यासारखं अनुभवतो, क्षणभर का होईना.
वा, म्हणजे चेतना विस्तारणचा हा एक खूप शक्तिशाली उपाय आहे, स्वतःमध्येच एक विशाल दृष्टिकोन तयार करणं.
अगदी बरोबर. थोडक्यात काय, तर श्री माताजींनी दोन मार्ग सांगितले.
हां.
पहिला सहानुभूतीचा, त्यात जरा धोका आहे.
बरोबर.
दुसरा अनंत काळ आणि अवकाशाचा विचार करण्याचा. हा जास्त सुरक्षित आहे आणि प्रभावी पण.
हं.
हा दुसरा मार्ग आपल्याला आपल्या तात्कालिक समस्या आणि अहंकाराच्या पलीकडे बढायला मदत करतो. दुःख आणि त्रासातून बाहेर पडायला एक चांगलं साधन मिळतं आपल्याला.
खरंच खूप विचार करायला लावणारी गोष्ट आहे ही. ऐकणाऱ्यांसाठी एक शेवटचा विचार सोडून जाऊया का?
हो, नक्कीच.
विचार करा की श्रीमाताजींनी सांगितलेली ही जी अनंतत्वाची कल्पना आहे, ती जर आपण आपल्या रोजच्या आयुष्यातल्या ताणाच्या किंवा दुःखाच्या क्षणी जाणीवपूर्वक वापरायचा प्रयत्न केला तर आपल्या प्रतिक्रिया कशा बदलतील, आपला अनुभव किती वेगळा असेल?
हम्म, नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.